मंडळी, गावाकडं काय काय म्हणी लय फेमस असतात. गावातली पारावरची म्हातारी माणसं सर्रास अशा म्हणी वापरत असतात. अशीच एक म्हण म्हणजे सरकारी काम आणि 12 महिने थांब. असं म्हणण्यामागचं कारण बी तसंच आहे. सरकारी ऑफिसमध्ये एखादा कागद काढायचा म्हणलं तर हमखास 2-4 महिने तंगड्या झिजवायला लागतात. ह्या वर्षी परीक्षा दिली तर पोराच्या हातात जॉईनिंग लेटर येईस्तवर पोराची पाक केस जातात, अगदी आमच्यासारखी. पण यंदा ही परंपरा मोडायची असं महाराष्ट्र सरकारनं ठरवलेलं दिसत होतं. 14 सप्टेंबरला संपलेल्या तलाठी परीक्षेचा निकाल लागून अवघ्या 4 महिन्यात म्हणजे 26 जानेवारीला पाक जॉईनिंग लेटर पोरांना द्यायची तयारी बी सरकारनं केली होती. पण यात मधीच माशी शिकली. दर वेळेससारखी व्यवस्था हिथं बिघडली असं सगळीजण म्हणायला लागली. आणि त्याचं कारण म्हणजे तलाठीच्या सर्वसाधारण गुणवत्ता यादीत पोरांना 200 पैकी पाक 208, 209, 214 अशी दाबून दिलेली मार्क. आणि मग तलाठी परीक्षेत घोटाळा झाल्याच्या बातम्या वाऱ्यागत पसरू लागल्या. आणि आता मागणी होती ती ही भरती प्रक्रियाच रद्द करून टाकायची. पण खरंच तलाठी भरतीत घोटाळा झालाय का? एखाद्याला 200 पैकी 214 मार्क कसे काय पडू शकतात? काय आहे एवढी रिटून मार्क भेटण्यामागचं नेमकं कारण? भरती प्रक्रिया खरंच रद्द केली जाईल का? या आणि अशा अनेक प्रश्नांची सविस्तर दिलेली उत्तरं बघणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, आपला भारत देश कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. देशातली निम्म्याच्या वरची जनता आपल्या पोटापाण्यासाठी शेतीवर अवलंबून असते. पण गेल्या काही वर्षात पावसाच्या वेळापत्रकात बिघाड झाला आणि शेतकऱ्याला शेतीत काही राम उरला नाही असं वाटू लागलं. याला आपल्या महाराष्ट्रातला शेतकरी बी अपवाद नाही बरं का. शेतकरी स्वतःच आपल्या पोराला बाकी काय बी कर पण शेती करू नको असं सांगायला लागला. आणि मग दुष्काळी भागातली पोरं वळली पुण्याकडं MPSC आणि UPSCचा अभ्यास करायला. पण ती करता करता हीच पोरं आधीमध्ये सुटणाऱ्या तलाठी, वनरक्षक, रेल्वे भरती अशा परीक्षा पण देत होती. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये झालेल्या याच तलाठी भरतीची 5 जानेवारीला जिल्हानिहाय गुणवत्ता यादी भूमी अभिलेख विभागानं प्रसिद्ध केली आणि तलाठी परीक्षा दिलेल्या पोरांचं डोळंच फिरलं. कारण यात काही काही पोरांना 200 पैकी 208, 209 अशी मार्क दिली असल्याची पोरांना समजलं. मग काय, तलाठी भरतीत घोटाळा झालाय, भरती रद्द करा अशी मागणी सगळीकडनं होऊ लागली. तलाठी भरती परीक्षा हा एक मोठा घोटाळा आहे, या संपूर्ण घोटाळ्याची SIT चौकशी व्हावी अशी मागणी करत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर निशाणा साधला.
तर असं झालं असेल तर त्याचे पुरावे द्या, भरती प्रक्रिया रद्द करतो, असं प्रत्युत्तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. पण खरंच ह्यो 214 मार्कांचा नेमका विषय आहे तरी काय? तर मंडळी, मागच्या वर्षी तलाठीच्या 4644 जागांची जाहिरात सुटली. परीक्षा घ्यायचं टेंडर मिळालं TCS कंपनीला. 4-4 वर्ष अभ्यास करून MPSC UPSCची पोस्ट निघाना म्हणून MPSC UPSCचा अभ्यास करणाऱ्या पोरांनी बी तलाठी भरतीची तयारी चालू केली. तलाट्यांच्या 4644 जागांसाठी जवळपास 10,41,713 पोरांनी अर्ज भरले आणि त्यातल्या 8,64,960 पोरांनी परीक्षा दिली. आता एवढी अफाट जनता परीक्षेला बसली असल्यामुळं परीक्षा घ्यायची जबाबदारी दिलेल्या TCSनं 17 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर या महिन्याभराच्या काळात 3 भागात एकूण 57 शिफ्टमध्ये ही परीक्षा घेतली. पण नेमकं परीक्षेच्या पहिल्याच दिवशी नाशिकमधल्या एका सेंटरवर परीक्षेला बसलेल्या परीक्षार्थींना कॉपी पुरवणारा एक कार्यकर्ता पोलिसांनी पकडला. त्यात परीक्षा घेणाऱ्या केंद्रावरील काही लोकांचा पण या गोष्टीत समावेश होता. छत्रपती संभाजीनगरच्या एका परीक्षा केंद्रावर सुद्धा पेपर फुटल्याच्या घटना घडून आल्या. परीक्षा संपेपर्यंत म्हणजे 14 सप्टेंबरपर्यंत वारंवार अशा घटना बाहेर येत होत्या. अशातच 20 लाख द्या तलाठीचा अख्खा पेपरच देतो, 3 लाख द्या उत्तरपत्रिका देतो असे म्हणणारे काही कार्यकर्ते सुद्धा समोर यायला लागले आणि भरती प्रक्रियेत घोटाळा झाला अशा बातम्या येऊ लागल्या. परीक्षा झाली. 6 डिसेंबरला अंतिम उत्तर तालिका म्हणजे फायनल आन्सर की आली आणि त्यातल्या उत्तरांसंबंधी काय अडचण असली तर त्याच्यावर आक्षेप घेण्यासाठी परीक्षार्थींना मुदतसुद्धा देण्यात आली. त्याचा फायदा घेऊन पोरांनी एकूण 149 प्रश्नांवर आणि त्यांच्या उत्तरांवर आक्षेप घेतला. आता या सगळ्या शंकांचं समाधान करून 5 जानेवारी 2024ला महाराष्ट्रातल्या पेसा कायदा लागू असलेल्या 13 जिल्हे सोडून बाकी 23 जिल्ह्यांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रदर्शित झाली. या यादीत 1-2 नाही तर तब्बल 48 जणांना 200 पैकी 200च्या वर मार्क आहेत असं निदर्शनास आलं. यात चंद्रपूरच्या रश्मी मेश्राम हिला 200 पैकी 214, बीडच्या अवलिया ठोंबरे हिला 209, ठाण्याच्या ऋषिकेश लोखंडे ह्याला 208 अशी मार्क दिसून आली. यातल्या काही उमेदवारांना तलाठी परीक्षेचाच अभ्यासक्रम असणाऱ्या आणि जवळपास त्याच काळात झालेल्या वनरक्षकच्या परीक्षेत मात्र 120 पैकी अवघी 50-55 मार्क पडल्याचे समजते. आता दोन परीक्षांच्या गुणात एवढी तफावत आढळत असल्यानं पोरांच्या मनात संशय वाढू लागला. मग काय, सगळी पोरं चवताळली. कराळे सर, विठ्ठल कांगणे सर अशा क्लासेस घेणाऱ्या सगळ्या शिक्षकांनी सुद्धा विद्यार्थ्यांच्या बाजूने बोलायला सुरुवात केली. तलाठी भरतीत घोळ झालाय, ही परीक्षा रद्द करा, पोरांच्या भवितव्याशी खेळणं बंद करा, अशी आरडाओरड सगळीकडनं सुरू झाली.
आमदार रोहित पवारांनी सुद्धा 200 पैकी 214 मार्क्स पडणं म्हणजे भाजपला महाराष्ट्रात खासदारकीच्या 48 पैकी 60 जागा निवडून येण्यासारखं आहे. शिवाय भाजप आहे तो मुमकिन है अशी जहरी टीका देखील त्यांनी सरकारवर केली. पण ही अशी 200 पेक्षा जास्त मार्क मिळाली कशी काय? तर ही जी गुणवत्ता यादी जाहीर झाली त्यातली मार्क ही नॉर्मलाइज्ड म्हणजे सामान्यीकृत केलेली मार्क आहेत. याबाबत नुकतंच भूमी अभिलेख विभागानं त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर एक प्रेस नोट रिलीज केली. त्यात त्यांनी गुणवत्ता यादीवर घेतलेल्या आक्षेपांचा सुद्धा उल्लेख केला आहे. तसंच 200च्या वर मार्क असलेल्या पोरांच्या नावाची आणि त्यांच्या मार्कांची अख्खी यादीच तिथं प्रसिद्ध केली. आणि असं झालं याच्या मागचं कारण मार्कांचं केलेलं सामान्यीकरण असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. आता सामान्यीकरण म्हणजे काय आणि सामान्यीकरण करायची नेमकी गरज काय असते ते जाणून घेऊया अगदी सोप्या भाषेत. समजा ए, बी आणि सी अशा तीन पोरांनी पेपर दिलाय. तिघांनी वेगवेगळ्या शिफ्टला पेपर दिला असं समजूया. एनं पहिल्या शिफ्टला दिला, बीनं दुसऱ्या शिफ्टला दिला आणि सीनं तिसऱ्या शिफ्टला. पहिल्या शिफ्टला पेपर देणाऱ्या सगळ्या पोरांना पेपर लई सोपा गेला. दुसऱ्या शिफ्टला पेपर देणाऱ्यातल्या जास्तीत जास्त पोरांना पेपर मीडियम वाटला, तर तिसऱ्या शिफ्टच्या पोरांना पेपर लय वांगाळ गेला. तर मग ह्या तिन्ही शिफ्टमधल्या पोरांना एकच मेरिट देऊन चालणार नाही, त्यासाठी त्यांना एका समान लेवलवर आणून ठेवावं लागणार आहे आणि त्यासाठी गरज लागते ती सामान्यीकरणाची, म्हणजेच नॉर्मलायझेशनची. आता हे सामान्यीकरण कसं करतात ह्याची पद्धत भूमी अभिलेख विभागानं प्रसिद्धीपत्रक काढून त्यांच्या वेबसाईटवर आधीच अपलोड केली होती. या सूत्रानुसार प्रत्येक शिफ्टच्या परीक्षार्थींच्या गुणाचं सामान्यीकरण केलं गेलं आणि याच्यामुळंच काही जणांचे मार्क वाढले तर काही जणांचे मार्क कमी झाले असं दिसून आलं. गुण सामान्यकरण प्रक्रिया ही अनेक सत्रात घेतल्या जाणाऱ्या परीक्षांसाठी अत्यावश्यक असल्यानं कोणत्याही उमेदवारावर अन्याय न होण्यासाठी ती तलाठी परीक्षेसाठी पार पाडण्यात आली आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी असं आवाहन भूमी अभिलेख विभागाकडून करण्यात आले. आता ही नॉर्मलायझेशनची प्रक्रिया फक्त तलाठी भरतीच्या बाबतीतच केली जाते का? तर असंही नाहीये. याच प्रेस नोटमध्ये भूमी अभिलेखनं SSC, railway भरती बोर्ड, म्हाडा अशा परीक्षांमध्ये सुद्धा मार्कांची नॉर्मलायझेशन प्रक्रिया केली जाते असा मुद्दा मांडलाय. पण आता विद्यार्थी आणि परीक्षार्थींनी नॉर्मलाइज गुणांसोबत त्या उमेदवाराला मिळालेल्या मूळ गुणांचाही उल्लेख त्या पत्रकात असायला हवा. शिवाय ज्या विद्यार्थ्यांना 200च्या वर मार्क आहेत त्यांचं अख्खं CCTV फुटेजच प्रसिद्ध करा अशी मागणी केली. आता त्यांच्या या मागण्या पूर्ण होतात का? मागण्या मान्य झाल्या तर कुठल्या कुठल्या मागण्या पूर्ण होतील? नॉर्मलायझेशन करणं खरंच गरजेचं आहे का? आणि तलाठी भरतीत खरंच घोळ झालाय का?
गृहमंत्री फडणवीस म्हणाले तसं जर भरतीत काही गैरप्रकार आढळला तर भरती रद्द केली जाणार का? या संपूर्ण प्रकरणाबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसंच तुमच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मित्रांपर्यंत आमचा हा व्हिडिओ नक्की पोचवा आणि आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.